WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
मकर संक्रांतीनिमित्त सातवे महिलांसाठी हळदीकुंकू कार्यक्रम उत्साहात संपन्न. मकर संक्रांतीनिमित्त पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर मागासवर्गीय महिला बहुउद्देशीय सहकारी संस्था मर्यादित सातवे यांच्या वतीने हळदीकुंकू कार्यक्रमाचे आयोजन मोठ्या उत्साहात करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. अध्यक्षस्थानी प्रथम फाउंडेशनच्या सौ. सुमन पाटील उपस्थित होत्या. त्यांनी महिलांना आर्थिक नियोजन व बचतीचे महत्त्व या विषयावर मार्गदर्शन केले. तसेच उमेदच्या सौ. रेशमा काशीद यांनी महिलांना रोजगाराच्या संधी व विविध शासकीय योजनांची माहिती दिली. संस्थेच्या संस्थापक अध्यक्ष सौ. रोहिणी प्रकाश गोरड यांनी पाहुण्यांचे स्वागत व आभार मानले. कार्यक्रमास संस्थेच्या संचालक सौ. मेघा दत्तात्रय शिनगारे, सौ. गीता संतोष जाधव, सौ. सुप्रिया सचिन गोरड आदी उपस्थित होत्या. यावेळी उपस्थित महिलांना तिळगुळ व भेटवस्तूंचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमास परिसरातील असंख्य महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. कार्यक्रम यशस्वी केल्याबद्दल संस्थेच्या वतीने सर्व महिला व उपस्थितांचे आभार व्यक्त करण्यात आले. वारणा न्यूजसाठी सातवेहून प्रकाश गोरड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.